केलेत
ते जरांगे पाटीलच पैशा मागे पळाले नाही तर आम्ही पळणार आहेत काय?
नाही
हा? आम्ही आणखीन दगड फोडायला जाऊ त्यांच्यासाठी, पण त्यांचाच पाठिंबा करणार.
आजी कोणाला आणायचं निवडून?
जसे जरांगे पाटील म्हणते तसं.
भरपूर मतदान दिलेत ना त्यांना, मतदान दिलेत, म्हातारे झालं ना मतदान देऊ दे.
पंकजाताई म्हणतात एवढी वेळेस निवडून ते आरक्षण देते.
मी म्हणते ना मग आधी आधी आरक्षण कम नाही दिलं, आधी आरक्षण द्यायचं ना.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. लोकसभा निवडणुकी संदर्भात महिलांच्या मनामध्ये नेमकं काय भावना आहेत आज आपण जाणून घेणार आहेत. बीड लोकसभा मतदारसंघातील एका छोट्याशा खेडेगावात मी आलेलो आहे आणि या ठिकाणी बघू शकताय महिला एकत्रित जमलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार म्हणून कोणाला निवडून आणणार आहेत, त्यांच्या मनामध्ये नेमकं काय भावना आहेत आपण जाणून घेणार आहेत. मावशी, लोकसभा निवडणूक लागली आहे, तर काय परत मोदींना पंतप्रधान करायचंय का नाही?
हा. मोदीला पण आता कसं आहे, दोन एकरवाला माणूस गरिबीचा आपल्या मराठ्यासाठी संरक्षण करतो एवढं, आणि मग त्याच्या माग नाही राहायचं तर कोण
हा. हा. हा, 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 हा. कोणाला करायचं खासदार यावेळेस?
मनोज जरांगे पाटला.
जरांगे पाटील, जरांगे म्हणतील तसंच.
हा.
आता पंकजा मुंडे उभा आहेत, त्यांना नाही करणार मग मतदान?
आता पंकजा मुंडेचं कसं, पण आता हे किती गरीब आज लेकरासाठी, नोकरीसाठी, अं, शेतकऱ्यासाठी एवढा लढत होई, मग ते काय कशामुळे लढत होई?
हम्म. तर जरांगे पाटलाला सपोर्ट यावेळेस.
हा, जरांगे पाटला.
पक्षाच्या कोणत्याच उमेदवाराला नाही?
हा हा, जरांगे पाटला.
भाजप, राष्ट्रवादी काहीच नाही?
काहीच नाही.
जरांगे पाटील सांगतील तसंच.
हा.
कोणाला करायचंय खासदार यावेळेस?
जरांगे पाटील जसं सांगतील तसं करू आम्ही. एवढाले आमचे लेकर शिकून गल्ली नाही हिंडत येत, जर त्यांना जर काहीच नाही, जेव्हा जरांगे पाटलाला आरक्षण मिळन त्यांच्या सल्ल्यानी, तेव्हा आम्ही मतदान करणार.
हा. हं.
ते ते जसं सांगते त्यांच्या ह्याच्या.
पाटील जसं सांगेल तसं.
हा, पाटला.
पण आता भाजप सरकार आहे सध्या महाराष्ट्रात, सरकारने वेगवेगळ्या योजना दिल्यात, तुम्हाला गॅस दिलेत, अं, शेतकऱ्याला दोन हजार रुपये.
हा. आम्ही शंभर शंभर रुपये देऊन आम्हाला गॅस नाही तर आम्हाला कोणतीच योजना नाही येत.
पण नळ योजना आहे, पाणी आलेलं आहे गावात, रोड झालेत, रस्ते झालेत गावामध्ये.
नळ योजना आली आली पण अं, ते आता पाटील जसं सांगते तसं करणार आम्ही त्यांच्या विरोधात.
हं.
म्हणजे
पण आता सरकारने तुम्हाला एवढ्या योजना दिल्यात, रोड दिलेत, रस्ते दिलेत, अं, पाणी दिलंय.
हा. मग काही इथून माग त्यांना दिलं नाही का मतदान आम्ही?
हा.
मग की दिलंयच ना.
तर ह्या वेळेस काय आहे मग?
यावेळेस पाटील जसं सांगते तसं करणार आम्ही.
पक्षाला मतदान नाही?
हा.
कोणाला देणार आहेत मतदान?
जरांगे पाटील म्हणतील तेच.
पाटील म्हणतील त्यांनाच.
हम्म.
पण पक्षाच्या उमेदवाराला का नाही बरं?
नाही द्यायचं, ते दिला होता आम्ही मागं, आता नाही द्यायचं.
पण तुम्हाला गॅस दिलाय, नळ योजना दारात आली.
गॅस नाही आम्हाला, घरकुल नाही, काही नाही, आम्ही मोकळीच मोकळी.
गावात रोड झालाय ना?
रोड झाला, मग रोड त्यांचं द्यायचं कामच असतं.
पाणी आलंय, नळ
पाणी पाणी द्यायचं काम असतं, रोड करायचं काम राहतं त्यांचं.
हा हा.
हा, जे पाटील म्हणते त्याच्यात आम्ही.
पाटील म्हणतील तसंच.
हा.
तर काय सांगाल, लोकसभा निवडणुकीत समोर जातात, कोणाला करणार त्यावेळेस मतदान?
जरांगे पाटील म्हणतील तसंच करणार आम्ही.
का बरं नेमका जरांगे पाटील म्हणतील तसंच?
जरांगे पाटील म्हणतील तसं का की इ- इथून मागं आम्ही इत- इतक्या नेत्यांना हे केलं, पुढं पुढं आम्ही आणलं, त्यांना हे दिलं, मतदान केलं, पण त्यांचा आम्हाला काही उपयोगच झाला नाही.
हा. बर.
आम्हाला आरक्षण नाही तर आम्हाला काय करायचं त्यांचं?
पण आज जरांगे पाटलावर आरोप केला जातो की जरांगे पाटील राजकारण करते, त्यांना समाजाचं देणं घेणं नाही असं म्हणतात लोक.
ते राजकारण करणारच नाही, तर त्यांना फक्त समाजासाठीच त्यांना ल- लढायचं आहे.
हा हा समाजासाठी चालू आहे सगळं.
हा, सध्या चालू आहे त्यांचं, समाजासाठीच चालू आहे.
कोणाला आणायचं निवडून यावेळेस मग?
जरांगे पाटील म्हणतीच तसं म्हणतील तसंच आम्ही करणार.
बर. काय सांगाल, लोकसभा निवडणुकीत अं, कोणाला करायचं यावेळेस मतदान?
जरांगे पाटील म्हणतील तसंच करायचं.
पण आज बीडमध्ये एक महिला खासदारासाठी उभा आहे, तर पंकजाताई एक महिला आहेत आणि तुम्ही महिला महिलांच्या बाबतीत कसा विचार करता नेमका?
महिला असणार का, महिला आम्ही ते आहेत, महिला आम्ही येतो, पण आम्हाला आरक्षण नाही ना.
हा हा बर. आता पंकजाताई काल तर भाषणातून म्हटलं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार आहे.
का नाही दिलं मग इथून माग?
तर आता ते म्हणतात मला खासदार करा एकदा, मग निवडून दिलेलं आणतो.
इथून माग केलं ना खासदार त्यांना, केलं नव्हतं का?
हम्म हम्म.
मग इथून माग का दिलं नाही त्यांनी आरक्षण?
तर आता यावेळेस काय ठरलंय नेमकं मग?
जरांगे पाटील म्हणतील तसंच करायचं यंदा.
पाटील सांगेल तसंच.
तसंच करणार आम्ही.
हा, तसंच करायचं.
काय सांगाल?
काय नाही, जे जरांगे पाटील सांगतील तेच करायचं आम्हाला.
पंकजाताई एक महिला आहे, तुम्ही महिला महिला महिलांनी काही विचार केला की नाही?
नाही नाही, काय इथून बस काय केलं, इथून मागे त्याच्यासाठी केलंय, चांगले मतं टाकले, सगळं केलं, आ- काही उपयोगच नाही झाला आमचा.
ताई तर म्हणतात महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला माझ्यासोबत आहेत.
नाही, काही उपयोगच नाही काही आमचं. काय आम्हाला ते लेकरं एवढे शिकत आहेत ते होत्यात, काही उपयोग नाही.
आम्ही मराठीच्या महिला राहणारच नाही.
आम तीन मुली आहेत आमच्या, त्या लेकरं आम्हाला बेलापूरला जावं लागत, ऊस तोडावं लागत.
हा हा.
का उपयोग आहे आमचा?
तर आ-
लेकराला माग ही सुई सुद्धा नाही आमची लेकराची ठेवायची, इतकी ही परिस्थिती बेकार, ऊस तोडायला जातात आमची.
ऊस तोडायला जातात. तर अं, मग कोणाला यावेळेस मतदान?
मतदान जरांगे पाटील जे सांगतील तसंच करणार आम्ही.
पक्षाला कोणत्याच उमेदवाराला नाही?
हा हा, पंचायत नाही आमच्या कोणतीच नाही तर काय.
जरांगे पाटील सांगते तसंच आम्ही ऐकणार आहे.
को कोण म्हणलं तुम्हाला असं? कसं काय ठरलंय बरं तुमचं एवढं?
आम्ही आ- मग आता तसंच ठरलंय. आमच्या लेकरं शिकत येतं, दोन लेकरं येतं, आम्ही मरणाचे काम करतो तर त्यांना नोकऱ्या नाहीत, काही नाहीत, आणि काय करावं मग?
हा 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 हा. पण पंकजा मुंडे म्हणतात मी गोरगरीब लोकांच्या सोबत आहे, महिलांच्या सोबत आहे, मी सगळ्यांना मदत करते आणि मग
हा, आता बारा बारा तेरा तेरा झालं लेकरं आमचे काम करते तर कष्ट करते आणि खाते तर मग काय करायचं आम्ही?
हा.
हा, जरांगे पाटील सांगते त्यांनाच आम्ही हे करणार येतो.
मग ह्या वेळेस कोणाला आणायचं निवडून? जरांगे पाटील सांगतील त्यांना.
हा.
काय ठरलं यावेळेस लोकसभा निवडणुकीत?
जरांगे पाटलाच्या पुढे आम्ही काहीच करणार नाही, ते जे सांगते ते.
पाटील सांगतील तसंच.
हो.
तुम्ही गेला होतात कधी सभेला वगैरे?
हो, प्रत्येक सभेला गेलो होतो आम्ही. ते आमच्यासाठी एवढे सगळा संसार सोडून बसले तर आम्ही जाणार नाहीत का?
हा हा हा.
मग आम्ही तेवढं गेलोत म्हणून काय जाते, सात महिने झाले बिना अन्न पाण्याचे बसलेले आहेत ना.
मग आता चर्चा केली जाते की महिला किंवा मराठी लोक मनोज जरांगे पाटला सोबत नाही तर त्यांच्या पाठीमागून निघून गेले असं म्हणतात.
कसे जातो निघून?
हा,
आम्हाला जिथं बोलले तिथं आम्ही हजरच येतो.
हजर आहे तुम्ही.
मग.
पाटलांनी कोणताही उमेदवार दिला तर तेच निवडून आणायचं
त्यांनी कुठं बी हाका मारून द्या, आम्ही तयारच आहेत त्यांच्या पाठीमागं.
असं ठरलंय का गावकऱ्यांचं सगळ्याचं?
हो, सगळ्याच ठरलंय लहान थोराशी.
जातेतच जातेतच.
मग त्यांच्या शब्दाच्या बाहेर आम्ही पाऊल बी टाकू शकत नाही. तर ते जे सांगते त्यातच उभा येतं.
पाटील सांगतील तेच ऐकणार.
हो, एक मुंगी सुद्धा पाऊल वलांडणार नाही का शब्द वलांडणार नाही त्यांचा, माणसं तर नाहीच वलांडणार. पण
काय वाटतंय नेमका यावेळेस पंकजा मुंडे उभा आहेत निवडणुकीला आणि एकीकडे जरांगे पाटलाचा उमेदवार असणार आहे, अजून दुसरा राष्ट्रवादीचा उमेदवार असणार आहे, कोणाला निवडून आणायचं नाही?
आणि जरांगे पाटलालाच जे सांगतं तसंच करणार आहे.
पण चालू सरकारने तुम्हाला योजना दिल्यात भरपूर.
दिले असल्या तरी बी देत ना मग, आम्ही भरपूर मतदान दिलेत ना त्यांना, मतदान दिलेत, म्हातारे झालोत ना मतदान देऊ देऊ.
हम्म? पण पंकजाताई म्हणतात एवढी वेळेस निवडून ते आरक्षण देते.
हा, मी म्हणते ना मग आधी आधी आरक्षण कम नाही दिलं, आधी आरक्षण द्यायचं ना, आधी द्यायचं ना आरक्षण.
हा हा आरक्षण दिलं असतं तर, जर आरक्षण दिलं असतं तर मग दिलं असतं निवडून.
आमचे सात महिन्यापासून लढत येत. हा मग हा दिलं असतं ना मग आरक्षण दिलं असतं तर. मग सात महिन्यापासून लढत येत ना, आणि सात महिन्यापासून लढत येत तेव्हापासून तरी बी अजून त्यांना दया येईना औषध सुद्धा सरकाराला.
हा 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 हा
हा कशी दया येईना त्यांना, लेकरा बाळाची कशाची आमची दया येईना ना. आमचे माणसं असे कंस झाले त्यांचे. होय, ते आज बिचारा मान टाकून पडत होता इतका, पण देवाने त्याला ज जगिले कसं जगिले, त्यांना देव कळाना.
आता त्यांच्या सोबतच आहे तुम्ही मग जरांगे पाटला सोबत.
हा त्यांना देव कळाना. हा जरा जरांगे पाटला सोबतच आहेत आम्ही.
आता सगळे जागे झाले ते.
हा त्यांना देवच कळाना ना, त्यांना चमत्कारच कळाना देवाचा कसा आहे ते.
हम्म, हम्म, हम्म.
हा एवढा उपाशी राहून जर माणूस जगतो, हे जर चमत्कार कळाला असता त्यांना तर देव कळाला असता, त्यांना देवच कळाना.
तुम्ही आहेत जरांगे पाटला सोबत सगळे, पण लोकसभा निवडणूक जवळ आले की काही मध्ये पक्षाकडे जातात सगळे पाटला
हा हो आहेत. हा नसतेच जात.
अजिबात जाणार नाही तर
सोबत.
हा हा हा
त्यांनी ढिगारे घातले आमच्या पुढे तरी जाणार नाहीत, आम्ही त्याच्या मागचे नाहीतच.
पण आता काही मराठा समाजाचे काही नेते गेलेत बाजू
हा, ते जरांगे पाटीलच पैशा मागे पळाले नाही तर आम्ही पळणार आहेत काय?
हा
नाही पळणार.
हा, आम्ही आणखीन दगड फोडायला जाऊ त्यांच्यासाठी,
हम्म
हम्म.
पण त्यांचाच पाठिंबा करणार.
तर यावेळेस खासदारच बदलायचंय मग.
हो, काही झालं तर
काय होईन ते होईन,
हा,
झालं, पण पाटलाच्या पुढे काहीच होणार नाही.
पण त्यांच्या पुढे जायचं नाही.
पाटील सांगतील तसंच.
हा पाटील सांगते तसंच करणार.
आम्हाला काय जे आमचे जरांगे पाटील सांगतील त्यांना.
हा, जरांगे पाटील सांगतील त्यांनाच, बाकी दुसऱ्याला नाही.
हा, दगडाला म्हणले तरी करायचं.
हा, दगडाला म्हणलं तरी करणार.
हा, करणार.
का बरं एवढं काय दिलं जरांगे पाटलांनी?
काय दिलं नाही. सात महिने झाले लढतोय बिचारा, कुणासाठी लढतोय? आमच्या तीन तीन दहा दहा पिढ्या गेले ना, आमचे पोरं फाशा घ्यायला लागले.
हम्म.
आमच्याकडे कुणी लक्ष देत आहे का?
हा हा
हा, देत आहे का लक्ष? आमच्या लेकरं इतका शिकून आम्ही पैसा कष्ट करून ऊस तोडा आमचे लेकर लावले, आमचा कुणी विचार केलाय का?
हम्म. जरांगे पाटलांनी केला विचार.
मग ते बिचारा सात महिने झाले तर पडतोय.
हम्म, हम्म, हम्म.
हा, मग त्याचा काय उपयोग करताय कुणी?
तर तुम्ही ठरवलं यावेळेस त्यांच्या सोबत राहायचं
आता हा ठरवलं ना, कसं सोडत?
का सोडता मधीच? हा,
जसा इडा उचललाय तसं आम्ही पाठीमागच राहणार आहेत ना त्यांच्या.
यावेळेस कोणाला करायचं खासदार?
आम्ही सांगते ना त्यांना करू ना.
जरांगे पाटील सांगतील त्यांनाच.
हा.
का बरं एवढी भावना किंवा एवढा राग कशामुळे सरकारच्या?
अ, भावना मग रागच नाही आमचा. आम्ही फक्त आम्हाला काय आहे ना ते मागत होतो आम्ही.
हा हा काय पाहिजे नेमका?
आमची फक्त आरक्षणच पाहिजे, काय पाहिजे?
पण सरकार म्हणतोय तुम्हाला दुसऱ्या सुविधा दिल्यात, पाणी दिलंय,
काय पाणी दिलंय तर पाणी काय आमचं, आम्ही एरी खाल्ल्यात आम्हाला पाणी नुसते नळ दिले तर दिले म्हणायला दिले नळ, मग नळ तर कोणी बी देत आहे, काही देत आहे.
पण मोदीचे दोन हजार रुपये येते, गॅस दिलाय.
हा आणि काय त्या मोदीच्या दोन हजार रुपयाने आमच्या गळी दाबीत आहेत का मग?
हा.
आमच्या लेकराचा काहीच फायदा नाही. आणि ते दोन हजार रुपयाची लालू दाईत आहेत आणि आमच्या लेकराचं वाटोळ चाललंय, त्याचा काय फायदा आहे ते दोन हजाराचा?
पण मग त्याचा फायदा
हा ते आम्हाला जन्म भरपूर ते का आमचे लेकर आज मरणाचे ऊस तोडायला आणि असे कष्ट करते तर घाम गळतो इतकं शिकून आम्ही आम्ही ऊस तोडे आणि आमच्या लेकराला शिकिलं, त्याचा काय फायदा झाला का?
हा. पंकजा मुंडे म्हणतायत मला एवढी वेळेस निवडून द्या, मी मराठा आरक्षण देते.
हो, ते आम्हाला काहीच कळत नाही,
हा.
बाकीचं आम्हाला काहीच कळत नाही. आम्हाला फक्त एवढं कळत आहे की आमचे जे जरांगे पाटील सांगतील तेच करायचं कळतंय.
जरांगे पाटील सांगतील तेच करायचं.
हा,
यावेळेस पक्क ठरलंय.
पक्क.
काय किती मुलं आहेत आई तुम्हाला?
दोन माझे मुलं काय आता कापूस येते ते असे बोट फुटले तर इतका शिकून.
काय करतात मुलं आता? किती शिकवलं मुलाला?
हा, कुठं पंधराही शिकली, एकाला चौदाही शिकली, आणि का करा, एक जण गेलाय ऊस तोडायला आणि एक रानात अं, कापूस येतोय.
हा. हे सगळं आरक्षणामुळे झालंय.
आरक्षणामुळे नाही झालं, पण आता इथून मागं झालं नाही आरक्षणामुळं, पण आता आता आरक्षण असतं तर आमचे लेकर लागले नसते का मग?
आरक्षण असतं तर बरोबर. तर तोच त्याच्यामुळे ह्यावेळेस जरांगे पाटील म्हणतील तसं.
हा, आमचे लेकर तळफळतेत ना, बदा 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 टोपलं भर घाम पडतोय.
हम्म.
म्हणजे आमच्या लेकराचं लेकराचं तरी चांगलं झालं तर झालं,
मग ह्यावेळेस पक्क ठरलंय.
पक्का ठरलंय.
जरांगे पाटलांनी जर कुठलाही उमेदवार दिला तरी त्यांच्यासोबत राहणार, पाटील सांगेल तसंच.
हा, संगत तसंच.
आजी कोणाला आणायचं निवडून?
जसे जरांगे पाटील म्हणते तसं
पंकजाताई उभा आहेत, त्यांना मतदान
असं असलं तर नाही.
जरांगे पाटील म्हणतील तसंच.
हम्म.
कशामुळं बरं?
आमचे पोरं हिंडतच ना रस्त्यानी, काय करायचं शिकून?
हा हा
शिकलं त्याचा काही फायदा आहे का?
किती मुलं आहेत आजी?
दोन मुलं आहेत, अन माझ्या लेकाचीच मुलं मोठ्या झालीत आता.
त्यांना किती किती नातू किती आहेत तुम्हाला नातवंड?
दोन दोन तीन येत.
शाळा शिकले तर नोकरीला वगैरे लागले का नाही?
हा, नाही लागली.
नोकरी नाही.
नाही, शेतात काम करते.
किती शेती?
दोन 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 एकर आहे.
दोन दोन एकरवर भागत आहे का? घर चालतंय का?
हा, मग का हा, मग काय करतं, बेलापूर करते तर ऊस तोडायला जाते तर. आता सध्या माझ्या लेक बेलापूरला आहे.
पण राजकारणी लोक म्हणतात मराठ्याकडे खूप पैसा आहे.
हम्म, मराठ्याकडे पैसा येतो, राजकारणावर द्यायचा आम्हाला.
जातात घरातली ऊस तोडायला
सगळेच जाते तर.
सगळेच ऊस तोडतात,
हा, सगळेच जाते आता ते.
शाळा शिकून ऊस तोडतात.
मग काय करते?
मग कोणाला करायचं खासदार यावेळेस?
आम्हाला जरांगे पाटील म्हणते त्याला करायचं.
जरांगे पाटील मधील तसंच.
हा.
तर बघू शकतायत गावखेड्यातल्या माता माऊल्यांची ह्या भावना आहेत की जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्यांनाच आम्ही मतदान करू, अशा यांच्या भावना आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा गावखेड्यामध्ये देखील जरांगे पाटील यांनी तेवत ठेवलेला आहे आणि ऐन लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील अपक्ष उमेदवार देणार आहेत आणि ह्या सर्वांचं ठरलेलं आहे की अपक्ष उमेदवारालाच मतदान करायचं.